अगर आल्या तर विचार शांतच होऊन जात्यात, तर विचार काय सांगावं त्याचा प्रश्नच येत नाही का? आनंदाची अनुभूती झाल्यानंतर शंका समाधान होऊन जाते.
अहो भाग्य.
अशीच भटकलेली आत्मा, पीडितली आत्मा जोपर्यंत येऊन अगर आपला उपदेश घेतो तोपर्यंत त्याला सरळ रस्ता नाही भेटत, घेवावंच लागते. संतांची ही संगती धरावं लागतो. हेच वारकरी संप्रदायाचं परमधर्म. अगर नाही भी घेता तर भी हरिनाम चिंतन करा, विश्वासनी करा, ओम नाम उच्चारण करा, विठ्ठल नाम उच्चारण करा, राम नाम उच्चारण करा, हरी नाम उच्चारण करा, तुमचं देह निर्मळ होऊन जातो, मनातले विकार घेऊन जातात. अभ्यास जसं 108 बार केल्या, जेवढे जास्त केल्या तेवढं देह जास्त घेऊन जात. तर आपल्या जन्मात किती कर्म केलेले कर्म मनाला चिटकून आहेत, बुद्धीला मध्ये अटकून आहेत, ते मेळ जसं जसं काढावं म्हणलं तर तसं तसं तुमची साधना शक्ती बी दृढपूर्वक अभ्यासपूर्वक निरंतर करावं लागतं. उदाहरण तुम्हाला द्यायचं असलं तर वाल्मिकी महर्षी अन्याय आणि अत्याचार बक्कोळ भरपूर केला, परिंग राम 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 जपून त्याचं हृदय परिवर्तन करून रामायणची भविष्यवाणी लिहिला. तसं देह निर्मळ होऊन जाते, हे प्रमाण आहे भारतात. तर मंत्राच्या शक्तीमध्ये एवढी प्रभाव आहे. जन्म औषधी मंत्र तपा समाधी जा सिद्धया. मंत्र तप करण्याने समाधीची अवस्था झालं तर तप शक्तीनं तुमच्या नावामध्ये एवढी शक्ती येते की कोणती बी गोष्टी बोला, ते माणूस किती क्रोधी बी वाल्मिकी सर्कल बी पिघळून पाणी होऊन जात. इस्त्याच्या जाळा सर्कल बी माणूस हरिद्वारची गंगा जसं निर्मळ गंगा पिघळून होऊन पाणी होऊन जाऊन पळती, तसं त्याचं मन बी पिघळून जाऊन हृदय परिवर्तन होऊन जाते. ते एकच आहे, संताईचं शरण पकड. संत म्हणलं तर हे शांतता ज्याच्यात राहते त्याला संत म्हणतात.
शांतीचंही परिणाम देशाला, दुनियाला रक्षा करतो, अहंकाराचं पूर्ण विनाश करतो. तर दुनिया विनाश मध्ये आहे, त्याला शांती करण्यासाठी योग्यवान माणसाची जरुरी आहे. ते तुम्ही काय नाही होत, हे आमचा प्रश्न आहे. एक विचार करा, मी नाही तर आणि कोण, आता नाही तर आणि कधी. हे विचार तुमच्या जगलं आणि अभ्यास तुमच्यात आहे तर तुमच्यामधूनच एक समजदार, विवेकशील, ज्ञानीशील प्रकट होतो. ते परमेश्वराने आपला पण देऊ शकतो. बोला.
तुम्ही आता जसं सांगितलं की तुम्ही स्वतःच ते का नाही होत, म्हणजे योगी म्हणा, ज्ञानी म्हणा, असं मला समजलं. म्हणजे माझ्या बुद्धीच्या ह्याच्यानुसार मला ते कळलं की बाबा आपण स्वतः ज्ञानी झालं पाहिजे, तेव्हाच सगळे प्रश्न सुटतील. तर हे माझी विचारधारा बरोबर आहे का? म्हणजे मला जे समजलंय ते मी बरोबर आहे का, का चूक आहे?
नाही, बरोबर आहे. जसं व्यक्ती निर्माण ते व्यवस्था निर्माण. व्यक्तीत खुद परिवर्तन झालं तरच व्यवस्था परिवर्तन होतो. अगर व्यक्तीतही परिवर्तन नाही तर व्यवस्था परिवर्तन नाही होऊ शकतो. चारित्र्यवान जसं बनून जातो तरच आपणाला त्याचे अनुभव होण्यासाठी व्यक्तीमध्ये विचारधारा परिवर्तन झाली तर त्यांनाच धनवान, त्यांनाच कोटेश्वर. आज एक अरबो खरबो रुपये पैसा कमाई करतो, त्या माणसाला ना सुख आहे, ना शांती आहे, ना झोप आहे, ना काय आहे, आनंद आहे. पण तेच खुद परिवर्तन झालं, सुकूननी झोप घेत, भेद आवईल दान पसाव मध्ये राहतो. ना भूतो ना भविष्यतीचे, ना चिंता ना गमन. हाय त्याच्यात सदैव संतुष्ट तृप्त राहतो, त्यालाच व्यक्ती निर्माण म्हणतात. ते प्रत्येकाच्या माणसात निर्माण प्रकट झाली तर व्यवस्था निर्माण आपला आपण सुरू होतो. अगर तुम्ही किती बी योजना काढा, तुम्ही किती बी पॉलिसीचे तुम्ही आशाच्या मायामध्ये पासून लालच देवा, स्वार्थ जगतो पर्यंत सुख आणि शांती आणि आनंद परिवर्तन होऊ शकत नाही. व्यक्ती व्यवस्था परिवर्तन व्हायचंच असं करायचीच इच्छा आहे तर व्यक्तीचे परिवर्तन करण्यासाठी संताईला धरून घेऊन व्यक्तीमध्ये परिवर्तनाचं काम करायचं अभ्यास सुरू करा. बुद्धी बल, ज्ञान बल, विवेक बल, आध्यात्मिक बल जसं विद्या मुलांना द्यायला सुरू करता तर ज्ञानीवंत तेजस्वीवंत बनते.
अगर बाल्यापासूनच त्याची बुद्धी अगर अज्ञानाचा वासाचं ज्ञान प्रकट करता तर त्यांना भूतो ना भविष्यती, लाचार बनून जाऊन, पीडित बनून जाऊन, DA PA PhD काढून बी कुण्या तर सॉफ्टवेअर कंपनी म्हणून नोकरीला जातात. हे भारत ऋषी देश आहे, राजा बनायचा देश आहे, भिकारी बनायचा देश नव्ह हे भारत. ऋषी मुनीने कुणाला भिकारी नाही बनविले, राजा म्हणून बनवायचं योगदान बलिदान दिलं. म्हणून स्वयंभू राज सिंहासन जसं लढण्यासाठी स्वयं राजासारखं बुद्धीचं ज्ञान सर्वांना प्राप्त होतो, म्हणून सर्व राजासारखं जगले. पण आज भिक्षुकवनी एक ऋषी भिक्षा जसं मागतो, आज एवढं शिकून बी पुण्या कंपनीमध्ये अपेक्षानी पीडित मध्ये आहेत. तर ह्या देशामध्ये 5000 कंपनी या देशाला लूटला आले. विचारणार कोण आहे? न अगर जास्त वादविवाद करते, ये नोकरीमध्ये पैसा घे, नाही गेलं तरी षडयंत्र. TRP कुठं चालले, विवेकशील कुठे चालले, ज्ञान कसं क्षीण होऊन चाललंय. तर अगर हे देशाला पराजित करायचं म्हणल्यान ऋषी संस्था, ज्ञानी संस्था, हे भक्ती संस्था लुप्त केलं तरच भारत पराजित होतो. म्हणून ग्लोबल व्यवस्थामध्ये दुनियाचं हिंदू धर्माचं विरोधी, जो संताईचं विरोधी षडयंत्राचं इन्व्हेस्टमेंट करून, लालची दाखवून, पीडित वंचित करून, आशा दाखवून भ्रमित करू शकतात. जन जन आशाला पडलं, त्यांना सुखाचं वारं पडलं, भटकून जातो. आपल्या हातावरी आपण कुऱ्हाडी मारून घेऊन देश नाश करून घेतो. त्याच्यासाठी उत्तिष्ठत जाग्रत, जागृतची आवश्यकता आहे या कलियुगात. ज्ञानाचा ईश्वर ज्ञानेश्वराचं विद्या हे सदैव प्रत्येकाने घेवावं ही आपली अपेक्षा. या भगवद्गीता अभ्यास करा, वेदाचं सार समजा, धर्माने चला, त्याच्यातच मुक्ती आहे, आनंद आहे, सुख आहे, शांती आहे. यथा पिंडे तथा ब्रह्मांडे, त्याच्यातच संपूर्ण. जन ह्या परंपराने चलतो त्याच्या एवढं भाग्यवान कोणी नाही, आनंदवान कोणी नाही. कमळाचं फूल जसं खिलतो तर त्याच्यातून सुगंध कसं येतो, संताईसारखं आचार विचार असलं तर त्याच्या हृदयामध्ये बी अमृताचा सुगंधाचा वास राहतो त्या जीवात.
नाहीतर दुर्गंधाच्या वासमध्ये आत्मा राहती तर आत्मा भटकून जाते, तर दानवाच्या कुळात जन्म घेतो, राक्षस अवस्था प्राप्त, पुन्हा मानव जन्म नाही भेट. ऋषीची सोच एवढी सुन्नीत सूक्ष्म राहते. काल योगी राहतो ऋषी, भविष्य योगी राहतो ऋषी, आजचं उद्याचं चिंता करणार ऋषी. आकाशाच्या गॅलक्सी कसं काम करतो, ब्रह्मांड कसं काम करतो आणि तरंगेची शक्ती, ध्वनीची तरंगेची शक्ती, या देहाच्या शक्ती कसं काम करतो, त्याच्यानी अंतरात्मानी ब्रह्मांड पुरा भ्रमण करतो. ते योगीला मात्रच संभव, भोगीला नाही.
मनातलं बोललात माझ्या.
अभ्यास हाय ज्याच्या भाग्यात आहे त्यानं करतो, पण पुढच्या पिढीला आवश्यक आहे. नाहीतर आपण अन्यायाने कमाई करून अन्यायाचा ज्ञान घेतलो तर विनाश निश्चित. तर आपल्या कुळात, आपल्या घरात धर्मासाठी न्यायासाठी लढतो, आपण त्याला साथ द्यायचं, कमजोर नाही करायचं. उदाहरण जिजा माता शिवाजीला दिली होती, समोर दिसलाले ते झेंडा मला हृदयाला घाव करलाले. जोपर्यंत तुझा झेंडा तुझ्या जागी फडकत नाही तर या जीवाची तळमळीला शांती नाही. अगर तू परत आलास तर जीव टिकलो, माझा धर्म टिकलो. अगर नाही आलास तर समाप्त झालो. निर्णय शक्ती तूच आहे. मी 12-12 उत्पन्न नाही करत, एकच करणं वज्रासारखं करणं. म्हणूनच 14 वर्षापतनच ज्ञान देऊन घरच्या बाहेर काढली. धन्य आहे ते माता. का खोटं बोला?
नाही नाही नाही, आम्ही धन्य झालो हे ज्ञान ऐकून, धन्य झालो आम्ही.
अगर एकच कायर म्हणून जगण्यापेक्षा धर्म म्हणून जगणं श्रेष्ठ होय. धर्मासाठी आज मी मेलं तर परवा नाही, पुनर्जन्म धर्मासाठी. कायरताचा वास घेऊन जन्मलं तर त्यानं कायर होऊनच जन्म घेणार.
आपल्या धर्मात कायरताचा रोग नाही. सिंहासनासारखं, वाघासारखं आपला धर्म. आपल्या धर्माला कोण उंगळी दाखवू शकत नाही. का? आपला धर्म दुनियात श्रेष्ठ आहे, म्हणून दुनिया आपल्या मागी पडते. पण आपण दुनियामध्ये कुणाच्या मागी नाही. भारत आज पतन कुणाला आक्रमण नाही केलं, त्याचं कारण काय? श्रेष्ठ आहे भारत, संपन्नवान आहे भारत, दयावान आहे भारत, गुणवान आहे भारत. गर्व करा की मी भारतात जन्म घेतलो, माझं पुण्यशील आहे. आणि भारतातच राहून भारतालाच अपमान करून पीडित, वंचित, शोषित जगलाला तर पुन्हा भारतात स्थान नाही भेटत. धरतीला अपमान केल्यावर, हलजिलेल्या मायला लाथा घालून घरच्या बाहेर काढल्यावर होय. कायची काय जरूरत आहे?
खरं.
ईशावास्यमिदं सर्वं यत्किंचित जगत्याम जगत तेन त्यक्तेन भुंजिता मा गृधा कस्य सिद्धनम पूषण्ये कर्षे यम सूर्य प्रजा प्रत्यायुहारस्मिन् संवत्तेजो यत्ते रूपम कल्याणतमं तत्ते पश्यामि योसावसो पुरुष सोहमस्मि. परमात्माचं स्वरूप स्वयंभू माझ्या हृदयामध्येच निवास आहे आणि त्याची अनुभूतीचा विश्वास मला आहे, तर मला भटकायची काय जरूरत आहे सांगा. माझं मला कॉन्फिडन्स आहे ना, माझं मला विश्वास आहे, माझं मला त्याचा अनुभव बी आहे, तर मी आणि कुठं भटकू?
आता याला जर समाधान करा, यांचं समाधान.
परिंग सेवा करणं हे माझं परमधर्म होय. मी समदे काम सोडून सेवाच्या भावनांनी आलो. पुंडलिका बी पांडुरंगाच्या अगर साक्षात स्वयंभू परमेश्वर आल्यान बी त्यालाच नाकारलं, मायबापाचं चरण धरलं. आई वडिलांची ही सेवा ही प्रत्यक्ष प्रमाण भगवानची सेवा, परमात्माची सेवा. मी प्रत्यक्ष रूप माझे मायबापाच्याच रूपातच परमेश्वर बघणार. स्थूल रूपामध्ये माझ्या अंतःकरणातून ते परमात्मालाच बघणार. का परमेश्वर माझ्या बाबतीत कसं ज्ञान देतो, माझे मायबाप माझ्या उज्ज्वल भविष्यासाठी, माझ्या भलासाठी ते चिंता करतात.
आपलं भला होऊ देल, चांगलं होऊ देल म्हणून त्याची आशा राहते. आपल्या माईबापाला सोनं देवा, चांदी देवा, धन कमाई करून देवा, त्याच्या संतुष्टी राहणार. ते प्रेमाची भुकेले राहतात, आवडीचे भुकेले राहतात, साथीचे भुकेले राहतात. जोपर्यंत राहतो तोपर्यंत ती सेवा घटली माझी भाग्य होईना. म्हणून माझ्या मस्तीत मस्त राहा, मला कुठं भटकायची काय जरूरत.
तुमची मायच तुमची पंढरी आहे.
यथा पिंडे तथा ब्रह्मांडे, अंडपिंड ब्रह्मांड पासून जन्म घेतोय मायच्या पिंडातून. साक्षात स्त्री ही नर नारायणी ही परमात्मा स्वयंभू मा गायत्री आहे. यत्र नारी पूजनते तत्र देवता रमनते.
पहिले सांगेल बरोबर.
स्वयंभू परमात्मा जसं रामानी गायत्रीचेच उपासक केले, कृष्णाने बी गायत्रीचेच उपासक केले, शंकराने बी गायत्रीचेच उपासक केले. तर जगत जननी माताही आहे स्वरूप. तर कुठं भटकून मला काय करायचं? हा रूपात माय राहते, आपली भावना आहे. देवानी म्हटले ना, ज्या रूपामध्ये बघतोस त्याच्यात मला भजन कर, माझं स्मरण कर, माझंच चिंतन कर, तिथं मी स्वयंभू विराजमान आहे.
काय म्हणतात आई?
मला नाही जायचं भटकायचं, मला भेटले सोमरसाचा पानाचा रस भेटले बस.
वा वा माऊली वा.
बस सेवाची भक्ती रूढीची पालन. हे कलियुगात कर्मयोग जरुरी आहे. कर्म करत ज्ञान देत जावावं ही आपलं परंपरा. बिना योग्य नाही, बिना अभ्यास नाही, बिना तप नाही, हे कर्म आणि तपाचं परिणामचं फळ होईल. माझ्या मुखातून तुमच्या मनाची शांती करणं हे परमेश्वराची ही लीला राहते.
अरे बकुळ बी केल्यापर्यंत शांती नाही भेटली, तर हे शांतीचा परिणामचा आनंद तुम्हाला या वेळेस प्राप्त झालं, तर ती कर्माचं फळच ना. मी एकच चिंता करतो, देवा मला काही देऊ नकोस, एकच दे, तुझी निष्ठानी भक्ती करती त्याची सेवा करण्याचं समय दे, भागीदार म्हणू मला, निमित्त बनू, जन्मजन्मी त्याचा सेवा करायचं मला सेवकदार बनू. म्हणून माझं नावच माझी माय नाव ठेवली भानुदास. प्रकाशवान तर आहेस परीन त्याचा दासी बनून सेवा कर. दास्य बन पण प्रताप बनवू नको. धन्य आहे ते मायला. नमन.